Ganpati बाप्पाचं उत्साहात स्वागत झालंय आणि आज दीड दिवसांच्या ganpati बाप्पाचं visarjan केलं जाईल. बाप्पाला निरोप दिला जाईल. त्यासाठी महानगरपालिकेनं शहरामध्ये पंचवीस पर्यावरणपूरक कृत्रिम तलाव तर तीन फिरते जलकुंड तयार केले आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार यांनी.
कालपासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली, त्यातच आज दीड दिवसाच्या गणपतीचं visarjan होणार आहे. अ, त्यासाठी महानगरपालिकेने कृत्रिम तलाव असे निर्माण केलेले आहेत. जवळपास शहरामध्ये पंचवीस कृत्रिम तलाव महानगरपालिकेने तयार केलेले आहेत. त्यात अ, तीन अ, फिरते अ, जलकुंड असणार आहेत. ते फोन करून आपल्याला अ, घरी बोलावलं की ते कृत्रिम तलाव जे आहेत ते घरपोच येणार आहेत. त्यातच निर्माल्य कुठेही टाकू नये यासाठी अ, महानगरपालिकेने निर्माल्य कलश सुद्धा अ, ठिकठिकाणी अ, ठेवले गेलेले आहेत. महानगरपालिकेने मागच्या वर्षी या कृत्रिम तलावामध्ये दीड दिवसाचे जे ganpati होते, अ, दोनशे सत्तर अ, जे गणप घर घरचे ganpati आहेत ते या कृत्रिम तलावामध्ये visarjan करण्यात आले होते. त्या पद्धतीने महानगरपालिकेने अ, अशा पद्धतीचे पंचवीस अ, कृत्रिम तलाव जे आहेत अ, ठिकठिकाणी अ, ठेवण्यात आलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू सोबत अभिषेक भटपल्लीवार, NDTV Marathi, Chandrapur.